सर्व स्वच्छता निरीक्षक या पदाची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांचं टर्निंग पॉईंट्स या एज्युकेशन चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. हे जे आपले P Y Q series आहे ते पार्ट बी स्वच्छता व्यवस्थापन या टॉपिकवर आधारित P Y Q म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे पाहणार आहोत. हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये दहा ते बारा प्रश्न आपण दहा ते दहा मिनिटामध्ये किती कव्हर होतील त्या हिशोबानं कव्हर करणार आहोत. हे सर्व स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी या पुस्तकात देखील आहेत आणि ही P D F at Arogya exam Arogya exam या टेलिग्रामवर देखील उपलब्ध आहे. जर तुम्हाला पी डी एफ सापडत नसेल तर मला तुम्ही फोन करा, हा माझा संपर्क क्रमांक आहे, तुम्हाला मिळून जाईल. ओके. आणि आरोग्य विभाग तांत्रिक डायरी, स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी, जसं आरोग्य विभाग तांत्रिक डायरी आहे तसंच हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या. ओके. त्यानंतर मेंटरशिप प्रोग्राम आहे ॲपवर, हे काही सांगत बसणार नाही, ॲप डाउनलोड करून घ्या कारण तिथं पण पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. ओके, हे पाहिलं आपण. आता दहावं अकरा क्रमांकाचा प्रश्न आपण पाहणार आहोत. चला, P Y Q खूप महत्त्वाचे आहेत, हे आधी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की त्या बेसवर तुम्हाला अभ्यासाची दिशा ठरेल. तर मग बघा, घनकचऱ्याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? ओके, आता क्वचित क्वचित म्हणतोय, क्वचित प्रश्न हे मल्टिपल चॉईस म्हणजे बहुपर्यायी आहेत, म्हणजे पर्यायाला पर्याय देऊन आहेत, नाहीतर शक्यतो वन लाईनर स्वरूपात आहेत. ओके, घनकचऱ्याबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सोलापूर महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक या पदाचा पेपर होता दोन हजार चोवीसचा, त्या पेपरासंदर्भात आहे. घनकचरा हा जैवविघटनशील जैव जैवविघटनशील आणि अजैव विघटनशील कचऱ्यामध्ये विभागला जातो, बरोबर आहे. जैव म्हणजे बघा तुमचं फळापासून जे फळाची साल हे काही जे विघटन होऊ शकतो असा कचरा, अजैव विघटनशील ज्याचं विघटन होऊ शकत नाही, जसं काच आहे, बरोबर. त्यानंतर एखादी मोबाईल आहे, त्याचं असं विघटन होऊ शकत नाही, म्हणजे ते डिसॉल्व होऊ शकत नाही. ओके, ते कचऱ्यामध्ये विभागलं जातं, हे बरोबरच आहे. धातू, काच, प्लास्टिक ही जैव विघटनशील कचऱ्याचे उदाहरण नाही. हे तिन्ही पण जैव विघटनशील नाही, तर हे अजैव अजैव विघटनशील कचऱ्याचे उदाहरण आहेत. ओके, म्हणजे आपलं काय कोणते विधान बरोबर विचारलेलं आहे तर आपलं विधान केवळ एक बरोबर आहे. ओके, हे लक्षात घ्या. आणि हे तर तुम्हाला साहजिकच माहीत असतं, तर तुम्हाला हे देखील पर्याय गेला असता, हे पण गेला असता, दोन्हीपैकी एक निवडता आला असतं. ओके, हे पी डी एफ ग्रुपवर आहे, टेलिग्राम चॅनलवर आहे, त्यामुळे तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर सांडपाणी प्रक्रियेतील बी ओ डी म्हणजे काय? हां, विस्तारित रूप मी सांगितलं होतं की बी एम डब्ल्यू डी B B M W M ह्याचं देखील विस्तारित रूप विचारलं जाऊ शकतं. जे ॲक्ट आहे दोन हजार सोळाचा बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट असा ॲक्ट आहे, त्याचं देखील विस्तारित रूप मी मागच्या प्रश्नामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला असं विचारलं जाऊ शकते. तर आता बारा क्रमांकाचा प्रश्न जे काय ते बघूया. सांडपाणी प्रक्रियेतील बी ओ डी म्हणजे काय असा प्रश्न विचारलेला आहे. तर बॅक्टेरियल ऑक्सिजन डिस्पोजिशन एक पर्याय आहे, तुम्हाला उत्तर पण लगेच तुम्हाला सापडून जातील, त्याचं काय लिहू नका, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तर डायरेक्ट उत्तर पाहू आपण. बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड हे यावर का बी ओ डीवर प्रश्न आरोग्य विभागाच्या परीक्षेत आलेला आहे आणि या देखील परीक्षेत तुम्हाला आलेला दिसला. आता बी ओ डीबद्दल सविस्तर माहिती मी आरोग्य विभाग tantrik डायरी पुस्तकात दिलेला आहे. ओके, आपल्या ह्या स्वच्छ सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या पुस्तकात देखील आहे. ओके, चला पुढे आहे तेरा क्रमांकाचा प्रश्न जे आहे, मृदा वर्गीकरणातील आर्ग आर्गिलिक संस्तारा आर्गिलिक हॉरिझन बाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे किंवा योग्य आहेत? ओके, हे सिलिकेट चिकन मातीचे उपपृष्ठावरील संचयन आहे. या प्रकारच्या मातीमध्ये एफ ई म्हणजे आयर्न आणि ए एल म्हणजे ॲल्युमिनियम, I नाही आहे ए एल पाहिजे होतं, ॲल्युमिनियमचे प्रमाण खूप जास्त असते. तर याचं उत्तर केवळ एक आहे, हे सिलिकेट चिकन मातीचे उपपृष्ठावरील संचयन आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या कचऱ्याचा द्रव कचऱ्यामध्ये समावेश होतो? द्रव कचऱ्यामध्ये म्हणजे द्रव म्हणजे पाण्यासारखा, ओके, पातळ. शेतीतील रसायनांचा निचरा. त्यानंतर दुसरा पर्याय काचेच्या वस्तू, हे तर होऊ शकत नाही. धातू आणि खाणकामातील अवशेष हे पण होऊ शकत नाही, म्हणजे आपला केवळ ऑप्शन एक जो आहे तो राहिला. एलिमिनेशनमध्ये तुम्हाला काचेची वस्तू तर द्रव म्हणजे पातळ आहे का नाही, त्यामुळे ऑप्शन दोन चुकीचं आहे, हे दोन चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, म्हणजे राहिलं ही. म्हणजे जरी प्रश्न सरळ सेवेमध्ये एम पी सी सारखं दिला असला मल्टिपल चॉईस म्हणजे पर्यायाला पर्याय, तरी पण एवढा विशेष नाही आहे, कॉमन सेन्सने तुम्हाला हे उत्तर सोडवता आलं असतं. खालीलपैकी कोणत्या स्वच्छतेच्या समस्या नैसर्गिक आपत्तीशी संबंधित आहेत? नैसर्गिक आपत्ती बरोबर का, मलमूत्राची विल्हेवाट, घनकचऱ्याची विल्हेवाट, रोगप्रसारकावरील नियंत्रण. आता ही मलमूत्र ही नैसर्गिक नाही, घनकचरा नैसर्गिक नाही, त्याच्यामुळं आपत्तीशी नैसर्गिक आपत्तीशी संबंधित आहे मलमूत्राची विल्हेवाट, घनकचऱ्याची विल्हेवाट. तर हे सगळेच जे आहेत ते उत्तर बरोबर आहेत, सॉरी अशा प्रकारचे दिलेले आहे, नॅचरल आहेत. ओके, थोडं प्रश्न वाचण्यामध्ये कन्फ्युजन झालं. हे सर्व जे आहे जी नॅचरल कॅलॅमिटी म्हणजे नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस या तिन्हीचा संबंध येत असतो, हे बरोबर आहे. ओके, त्यानंतरचा सोळा क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, घनकचऱ्याची अयोग्य, ओके प्रश्न वाचताना म्हणजे गोल करतचा अशा पद्धतीनं अयोग्य विल्हेवाट लावल्यामुळे पाणी दूषित झाल्यावर खालीलपैकी कोणता रोग होतो? ओके, अतिसार, प्लेग, कर्करोग असे तीन ऑप्शन दिलेले आहे आणि मल्टिपल चॉईस दिलेला आहे तुम्हाला. आणि चौथा नंबरचा आहे निद्रानाश. तर तिथं आता इथं बघा पर्याय दिले तीन नंबरचा आणि चार नंबरचा जो पर्याय आहे कर्करोग हा घनकचऱ्याची अयोग्य विल्हेवाट लावल्यामुळे पाणी दूषित झाल्यावर पाणी दूषित झाल्यामुळे नाही होत. अतिसार आणि प्लेग ही आता समजा तुम्हाला जलजन्य आजार हा टॉपिक तुम्हाला आहे, आरोग्य विभागाला पण आहे, ANM GNM आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टरला बी आहे. ओके, जलजन्य आजार आहे अतिसार आणि प्लेग, आणि पाणी दूषित झाल्यामुळेच अतिसार आणि प्लेग होत असतं. ओके, त्यानंतर त्यामुळं हे आपलं निद्रानाश तर नाहीच. निद्रानाश म्हणजे ज्याला काहीतरी टेन्शन आहे अशा लोकांना झोप लागत नाही कोणत्याही कारणामुळे. ऑप्शन चार जिथं जिथं आहे ते तर मायनसमध्येच होऊन जाते. आणि तुम्हाला अतिसार तर माहीतच आहे, अतिसार तर उत्तर येतच येतं. ओके, त्यामुळे एवढं ऑप्शननुसार तुम्ही ते निवडू शकत असता. त्यानंतरचा सतरा क्रमांकाचा प्रश्न आहे, घरातील घनकचरा गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये खालीलपैकी कोणत्या पद्धतींचा समावेश होतो? ओके, दारोदारी जाऊन संकलन करणे घनकचरा, भूमिगत निर्वात व्यवस्था भूमिगत निर्वात व्यवस्था, सामुदायिक कचरापेटी सेवा. घरातील घनकचरा गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा होतो? दारोदार दारोदारी जाऊन घरातील, हा सामुदायिक नाही कचरापेटी, घरातील. ओके, त्यामुळे विधान एक आणि दोन, एक आणि तीन जे आहे ते बरोबर आहे. भूमिगत निर्वात व्यवस्था, आता अंडरग्राऊंड जर तुम्ही कचरा टाकला असेल तर गोळा कसं करणार आपण तिथं, बरोबर. त्यामुळे आपलं उत्तर जे एक विधान बरो एक आणि तीन बरोबर आहे. ओके, म्हणजे जिथंही सामुदायिक कचरा पेटी ठेवलं जातं तिथं देखील त्याने ओला आणि सुका कचरा वेगळा रीती टाकू शकतात घरातील व्यक्ती. परंतु भूमिगत निर्वात व्यवस्था जी केलेली आहे अंडरग्राऊंड, म्हणजे अंडरग्राऊंड वॉटर सिस्टीम, आपलं सिवर सिस्टीम जी असेल त्याचा काही एवढं म्हणजे ह्याचा संबंध येत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अपशिष्ट भूमी भराव क्षेत्रातून वेस्ट लँडफिल साईट्स सोडले जाणारे प्रमुख प्रदूषक खालीलपैकी कोणते आहेत? वेस्ट लँडफिल साईट्स, मराठीपेक्षा सोपं इंग्रजीचे शब्द काही वेळेस जातात, ड्युअल लँग्वेज असेल तर तुम्हाला एकदम याचा बेनिफिट होऊ शकतो. आता ही पिंपरी चिंचवड मनपा स्वच्छता निरीक्षक दोन हजार तेवीसला प्रश्न आलेला आहे. तर मिथेन आणि निचरित लिचेट हे जे आहेत प्रमुख प्रदूषके आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. नायट्रोजन सांडपाणी, मिथेन सांडपाणी, ओके, पर्याय दिले नायट्रोजन आणि निचरित लिचेट. आता मिथेन आणि निचरेत हे उत्तर आपलं आहे. त्यानंतरचा प्रश्न जो आहे, खालीलपैकी कोणता सुधारित स्वच्छतेचा फायदा नाही? सुधारित स्वच्छतेचा फायदा नाही. ती मल कचऱ्यापासून पाणी, अक्षय ऊर्जा आणि पोषक तत्वांची संभाव्य पुनर्प्राप्ती करते. ती कुपोषणाची तीव्रता आणि त्याचा परिणाम कमी करते. तर कुपोषणाचा काही संबंध येत नाही सुधारित स्वच्छतेचा. ती मल कचऱ्यापासून पाणी, अक्षय ऊर्जा, सुधारित कचरा आणि पोषक तत्वांची संभाव्य पुनर्प्राप्ती हे देखील नाही. ती लाखो लोकांना त्रास होतो अशा आतड्यातील कृमी, सिस्टोसोमायसिस आणि ट्रॅपकोमा या दुर्लक्षित उष्णकटिबंधीय रोग रोगांचा प्रसार वाढवते. आता इथं काय म्हणले, स्वच्छतेचा फायदा नाही. ओके, मी तुम्हाला काय म्हणलेलं आहे, प्रश्न वाचायचा आहे आपल्याला, बरोबर. आता इथं काय विचारलेलं आहे, आता कुठल्याही स्वच्छतेचं जर तुम्ही म्हणाल तर फायदे, आता हे मल कचऱ्यापासून पाणी, अक्षय ऊर्जा आणि पोषक तत्वांची संभाव्य पुनर्प्राप्ती, ही सुधारित कचऱ्याचा जो आहे तो फायदा आहे. ती कुपोषणाची तीव्रता आणि त्याचा परिणाम कमी करते करत असते, जेवढी स्वच्छता राहील तेवढं. ओके, त्यानंतर ती प्रतिजैविक प्रतिकाराचा प्रसार कमी करते. आता स्वच्छतेचे फायदे तुम्हाला ह्या ऑप्शनमधून निवडायचे तर तीन आहेत. आणि ही जी आहे उष्णकटी स्वच्छतेमुळे हे प्रसार वाढवते, रोगांचा प्रसार वाढवते दिलेला आहे, हे चुकीचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, आजूबाजूच्या जमिनीत सांडपाणी जिरपण्यात जिरपण्यास मदत करणाऱ्या जमिनीच्या खोदकामाला काय म्हणतात? मुरवण गर्ता. स्टेट बोर्डमध्ये कुठंतरी आहे याचा प्रश्न जो आहे ना स्टेट बोर्डच्या पुस्तकात आहे आणि ही जिओग्राफीचा एक प्रश्न आहे. ओके, जी के मधला आला असेल इथं. हे मनपा पिंपरी चिंचवड मनपा स्वच्छता निरीक्षकमध्ये तांत्रिकमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर एकवीस क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो पाहूया. सांडपाण्यातील पूर्णपणे ऑक्सिडित सेंद्रिय पदार्थांची उपस्थिती कशाने दर्शवली जाते? तर ते दर्शवली जाते नायट्रेट या कंटेंटने. सांडपाण्यातील पूर्णपणे ऑक्सिडित ऑक्सिडित सेंद्रिय पदार्थांची उपस्थिती नायट्रेटच्या उपस्थितीने दर्शवली जाते. पुढचा प्रश्न आहे, जमिनीवर सतत सांडपाणी टाकले जाते तेव्हा मातीतील छिद्रे किंवा पोकळ्या यात कचरा अडकून तो साचून राहतो. मातीत कचरा साचण्याच्या या घटनेला काय म्हणतात? तर मलजलबाधा किंवा सुएज सिकनेस असं म्हटलं जातं. तेवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या कचरा व्यवस्थापन तंत्रात दूषित क्षेत्रातून प्रदूषक काढून टाकण्यासाठी किंवा त्यांना निष्प्रभावी करण्यासाठी सजीवांचा वापर केला जातो? तर आपलं बघा जैव ऑप्शन बघा, जैवआवर्धन, जैवसंदूषण, त्यानंतर जैवविशालन आणि जैवोपचारण. तर याचं आपलं उत्तर आहे जैवोपचारण. त्यानंतर चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, एकल मलवाहिनी प्रणालीत सिंगल सीवर सिस्टीम काय? आता त्याचं उत्तर निवडायचं आहे. फक्त स्वयंपाकघरातील सांडपाणी आणि पावसाचे पाणी एकाच नाल्यात वाहून नेले जाते, हे नाही आहे. आपलं उत्तर आहे घरातील सांडपाणी आणि पावसाचे पाणी एकाच नाल्यात वाहून नेले जाते. ओके, ह्याला एकल वाहिनी एकल मलवाहिनी प्रणाली असं म्हटलं जातं. पंचवीस क्रमांकाचा प्रश्न आहे, पाण्यात असलेल्या स्थिरीकरण योग्य घनपदार्थांचे प्रमाण काय वापरून मोजले जाऊ शकते? तर इमहॉक शंकू, इमहॉक कोन वापरून काय केलं जातं तर पाण्यात असलेल्या स्थिरीकरण योग्य घनपदार्थांचे प्रमाण मोजले जाते. त्यानंतर सव्वीस क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, भारत सरकारने कोणाला श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी स्वच्छ भारत अभियान सुरू केलेलं आहे? प्रश्न पहिल्यामध्ये मी विश्लेषण करताना सांगितलं होतं की महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत ही अभियान राबवलेलं आहे. आता कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक प्रश्न आहे की स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केव्हा झाली हे तुम्हाला सांगायचं आहे, यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. ओके, त्यानंतर सत्तावीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी विष्ठा आणि मूत्र यांच्यात कशाची पातळी उच्च असल्यामुळे त्यांचा वापर सेंद्रिय शेतीमध्ये केला गेला? अर्थात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यांची जी मात्रा जास्त असल्यामुळे त्याचा वापर हा सेंद्रिय शेतीमध्ये केला जातो. अठ्ठावीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, उपहारगृहातील जेवणाच्या ठिकाणी उत्तम अन्न स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यास खालीलपैकी कोणता पर्याय योग्य नाही? पंधरवड्यातून एकदा फरशी पुसली पाहिजे, एकदम चुकीचं आहे. रोजच्या रोज स्वच्छता असली पाहिजे दवा आपल्या कुठल्याही घरी पण असो, हॉस्पिटलला असो की उपहारगृह म्हणजे हॉटेल या ठिकाणी. आता इतर पर्याय तर सहज, कॉफीची कप आणि बशा या दररोज पूर्णपणे स्वच्छ केल्या पाहिजेत, बरोबरच आहे. ओके, पर्याय वाचून घ्या तुम्ही. संध्याकाळी उपहारगृह बंद करताना मीठ, मिरपूड यांच्या लहान बरण्या रिकाम्या करायला आणि धुवायला हव्यात, बरोबर आहे. साखरेच्या वाट्या आठवड्यातून एकदा रिकाम्या करून धुवाव्यात आणि रोज ताजी साखर भरावी, बरोबर आहे. त्यानंतर एकोणतीस क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्याही बंदिस्त थराने आच्छादित नसलेल्या परंतु तळाशी बंदिस्त थर असलेल्या जलवाहकाला काय म्हणतात? तर अपरिरुद्ध जलवाहक असं त्याला म्हटलं जातं. ओके, ह्याच्यात इंग्रजी शब्द सोपे जाऊ शकतात तुम्हाला, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लँग्वेज निवडू शकता परीक्षेमध्ये. आणि आजचा जो ती लास्टचा प्रश्न आहे तो बघा, घनकचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन करू शकणारी योग्य क्रमवारी ओळखा. पृथक्करण, संकलन, पुनर्वापर आणि पुनर्नवीकरण आणि विल्हेवाट अशा प्रकारे ह्याचं जे आहे ना घनकचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन करणारी क्रमवारी आहे. ओके, त्यानंतर आजचा हे व्हिडिओ झालेला आहे. ओके, ह्याचे आन्सर की देखील तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेले आहे. असे पार्ट बी म्हणजे आतापर्यंत झालेले पार्ट बी जो सिलेबस आहे स्वच्छता व्यवस्थापन यावर तीस प्रश्न मागच्या ह्याच्यामध्ये आलेले होते. मीरा भाईंदरचा जो पेपर झालेला आहे त्याच्यावर देखील आपण तांत्रिक प्रश्नाचं PYQ बघणार आहोत. तुम्हाला PYQ जे आहेत त्याची पी डी एफ देखील ते आरोग्य ॲट the rate आरोग्य एक्झाम या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल किंवा मेंटरशिप प्रोग्राम ज्यांनी जॉईन केलेला आहे त्यांना ते माहीत होईल, त्याच्यामध्ये मी उपलब्ध करून दिलेलीच आहे. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Thanks for watching this video.